महाप्रस्थान. स्वर्गाच्या वाटेवर draupadi सगळ्यात आधी पडली आणि मग नंतर सहदेव, नकुल, arjun, bhim पडत गेले. स्त्री कोसळली की पुरुषांचं विश्वसुद्धा ढासळू लागतं की काय कोण जाणे. स्वर्गाच्या वाटेवर draupadi सगळ्यात आधी पडली आणि मग नंतर इतर पांडव, इतर चार पांडव पडत गेले. शरीर थकली होती, गळून पडत होती, पण आयुष्यभर मनात बाळगलेले विचार, मनातील विखार अजून गळून पडला नव्हता. उलट तो अधिकच मुक्तपणे आता व्यक्त होऊ लागला होता. असं किमान yudhishthiraच्या बाबतीत तो मुक्तपणेच प्रकट होऊ लागलेला दिसतो. draupadi पडल्यानंतर भीमानं yudhishthiraला विचारलं की draupadi आपली पत्नी, पतिव्रता draupadi, पाच पतींचा संसार सांभाळणारी पतिव्रता स्त्री draupadi, ती सगळ्यात आधी का बरं पडली असावी? आणि मग yudhishthiraनं जे उत्तर भीमाच्या प्रश्नाला दिलं ते उत्तर त्याच्या मनातील आयुष्यभराची खंत व्यक्त करणार आहे. तो म्हणाला की draupadiनं इतर सर्व पतींच्या पेक्षा अर्जुनावर सगळ्यात आधी अधिक सगळ्यात जास्त प्रेम केलं. तिनं आपल्या सर्व पाच पतींच्यावर समान प्रेम केलं नाही, समभावानं प्रेम केलं नाही, तर अर्जुनाच्या बाबतीत ती पक्षपातीपणानं प्रेम करत राहिली, सगळ्यात जास्त प्रेम करत राहिली आणि म्हणून ती सगळ्यात आधी पडली. yudhishthiraच्या मनातील खंत. खरं तर draupadi असं वागली होती का? कदाचित वागलीही असेल, पण जर ती तशी वागलीच असेल तर त्यामध्ये तिने फारसं चुकीचं काही केलं असं म्हणता येईल काय? वास्तविक बघता स्वयंवरामध्ये अर्जुनानंच तिला जिंकली होती आणि मग जर तिनं ठरवलंच असतं की मी फक्त अर्जुनाशीच विवाह करेन तर तिचं जे मागणं आहे ते सुद्धा कदाचित मान्य करावं लागलं होतं. द्रौपदीनं केवळ आपदधर्म म्हणून आणि केवळ पाच भावंडांचा आयुष्य, पाच भावंडांचा संसार एकत्रित, हे सगळं कुटुंब एकत्रित ठेवायचं ह्या उदात्त भावनेनं इतर सर्व पतींना सुद्धा अर्जुनाबरोबर स्वीकारलेलं होतं. खरं तर हा तिच्या मनाचा मोठेपणा होता.
पण तिच्या मनाचा हा मोठेपणा लक्षात न घेता ती जर पक्षपातीपणानं वागलीच असेल तर त्या पक्षपातीपणावरच yudhishthir अगदी शेवटच्या घटकांना सुद्धा बोट त्या तिच्या वागण्यावर ठेवत राहतो. yudhishthir आतल्या गाठीचा आहे आणि त्याच्या मनातील खंत तो शेवटच्या क्षणी सुद्धा विसरलेला नाही, तो ती व्यक्त करतो. आणि मग त्याचं हे उत्तर भीमानं ऐकलं आणि त्यानंतर draupadi पडल्यानंतर इतर पांडव ही स्वर्गाच्या वाटेवर पडले होते. एकटा yudhishthir तेवढा त्याच्या कुत्र्यासह पुढं वाट चाल करत होता. आणि मग हे जे पडलेले पांडव होते, चार पांडव आणखी draupadi, हे काही एकमेकापासून फार दूर दूर असे पडले नसावे. एकमेकापासून थोड्या थोड्या अंतरानं, एकमेकांच्या दृष्टीच्या टप्प्यात असेच हे पडले असतील. थोडंसं एकमेकांना कोण पडलं कोण पडतंय हे लक्षात यावं एवढ्याच टप्प्यामध्ये हे पडले असतील. आणि मग सहदेव, नकुल, arjun यांच्यानंतर भीमसुद्धा पडला. आणि भीम पडल्यानंतर त्यानं पाठीमागं वळून बघितलं तेव्हा त्याला दूर अंतरावर, थोड्याशा दूर अंतरावर draupadi पडलेली दिसली. आता draupadi पडलेली दिसल्यानंतर त्याही अवस्थेमध्ये शेवटचा जो भीम, चौथा भीम जो पडलेला होता तो कसा तरी उठून बसला आणि जमिनीवरूनच घसरत सरपटत थोडासा धडपडत तो द्रौपदीपर्यंत आला आणि तिला तो म्हणाला, आता हे महत्त्वाचं आहेच की अजून जरी यांचे देह पडलेले असले तरी त्यांचा मृत्यू मात्र झालेला नव्हता. ते शेवटच्या घटका मोजत होते. आणि मग अशा शेवटच्या घटका मोजणाऱ्या द्रौपदीला भीम, जो स्वतः सुद्धा आता शेवटच्या घटकाच मोजत होता, तो द्रौपदीला म्हणाला, कृष्णे, हे तिचं माहेरचं नाव आणि माहेरच्या नावानं द्रौपदीला हाक माग मारणारा एकमेव भीम. तर तो तिला म्हणाला, कृष्णे, मी तुझ्यासाठी काही करू शकतो का? तुझं काही इष्ट मी करू शकतो का? तुला काही हवं आहे का? द्रौपदीनं भीमाचे हे भीमाचे बोल ऐकले आणि ती थोडीशी म्लानपणे, थोडीशी उदासपणे हसली. तिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. वेडा भीम स्वतः मृत्यूच्या अंतिम घटका मोजतो आहे आणि मीही अंतिम घटका मोजते आहे. आणि आता अशा वेळी मी त्याला काय मागणार आणि भीम तरी माझी इच्छा कशी पूर्ण करणार, कोण जाणे. भीम वेडाच होता.
आणि वेडेपणानंच या भीमानं द्रौपदीची नेहमीच काळजी घेतलेली होती. तो द्रौपदीची नेहमीच काळजी करत आलेला होता, तिचं रक्षण करत आलेला होता. त्याला खरं तर माहीत होतं की, आणि आता हे अत्यंत स्पष्टपणे yudhishthiraकडून त्याला समजलेलं होतं की द्रौपदीनं सगळ्यात जास्त प्रेम अर्जुनावर केलं. पण तरीसुद्धा भीमाच्या मनामध्ये मात्र मत्सर जागा झाला नाही. तो द्रौपदीकडं एकटाच धडपडत आला, शेवटच्या अंतिम घटका मोजणाऱ्या द्रौपदीकडं. आणि तो स्वतःची काळजी न करता द्रौपदीची काळजी करत होता. खरं तर ज्या अर्जुनावर द्रौपदीनं सगळ्यात जास्त प्रेम केलं असं yudhishthir म्हणतो, तो arjun भीमाच्या आधी भीमाच्या अलीकडेच पडलेला होता. पण तो काही द्रौपदीला तिला काही हवं आहे का हे विचारायला आलेला नव्हता. bhim मात्र आला. जरी द्रौपदीनं yudhishthiraच्या म्हणण्याप्रमाणे त्याच्यावर सगळ्यात जास्त प्रेम केलेलं नसलं तरीसुद्धा तो द्रौपदीच्या काळजीनं तिला काही हवं आहे का हे विचारायला आला. असा bhim होता जो वेडाच होता आणि तो द्रौपदीच्या काळजीनं तिला हे विचारत होता. पण आता draupadi त्याला काय सांगणार होती कोण जाणे. आणि मग <coughs> नेहमीच तिची काळजी घेणारा हा bhim, तिच्या दृष्टीपटलावरून त्याचं सगळंच आयुष्य सरकलं. त्याची रानावनात आणखी राजपरिवारात, राजवाड्यात तिची काळजी घेणारा, तिचं रक्षण करण्यासाठी धडपडणारा bhim. वनवासात असताना गंधमादन पर्वतावरून सुगंधी फुलांचा ढीग तिच्यासाठी घेऊन येणारा bhim. जयद्रथानं तिला बंदी बनवून रथात घालून नेण्याचा प्रयत्न केल्यानंतर जयद्रथाच्या मुसक्या आवळून त्याला बंदी बनवणारा bhim. आणि मग द्यूत सभेत ही अगदी उपमाना अपमानानं जळून येत असताना तो प्रतिज्ञा करणारा bhim. आणि नंतर अज्ञातवासात कीचकापासून तिचं रक्षण करणारा, कीचकाची बुकलून बुकलून हत्या करणारा, कीचकाचा वध करणारा bhim. आणि शेवटी kurukshetraवर ज्या द्रौपदीचा अपमान दुःशासनानं केला, तिचे केस ओढले, त्या दुःशासनाचे हात खांद्यापासून उखडून फेकणारा bhim आणि duryodhanaची मांडी फोडणारा bhim. bhim नेहमीच द्रौपदीची काळजी घेत आला, तिचं रक्षण करत आला आणि तिच्या अपमानाचा सूडही घेत आला. हे सगळं काही एकट्या अर्जुनानं त्या केलेलं नव्हतं. आणखीन तसं बघितलं तर arjun काय, yudhishthir काय आणि bhim काय, सहदेव नकुल तरी काय, draupadi शिवाय त्यांच्या अनेक पत्नी होत्या. भीमाची ही पहिली पत्नी हिडिंबाच होती. इतर पांडवांची पहिली पत्नी ही द्रौपदीच ठरली, पण भीमाची तर पहिली पत्नी सुद्धा draupadi नव्हे तर हिडिंबा होती. पण तरी सुद्धा इतर प कुणापैकी, आणि अर्जुनाच्या तर सगळ्यात जास्त पत्नी होत्या, सुभद्रा होती, आणखीन चित्रांगदा होती, उलुपी होती, सगळ्यात जास्त पत्नी तर अर्जुनानंच मिळवलेल्या होत्या. जर द्रौपदीनं सगळ्यात जास्त प्रेम अर्जुनावरच जर केलं असेल तर अर्जुनानं द्रौपदीवर सगळ्यात जास्त प्रेम केलं का? द्रौपदीवर सगळ्यात जास्त प्रेम करणारं कोण होतं? arjun होता की इतर पांडवांपैकी कोण होतं? याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करीत आहोत. इतर सर्वच पांडवांना द्रौपदीशिवाय इतर पत्नी होत्या आणि भीमाला पण. आणि तरीसुद्धा आता शेवटच्या घटका मोजणाऱ्या द्रौपदीला, शेवटच्या घटका मोजणारा bhim तिथे येऊन विचारत होता की तुला काही हवं आहे? आणि मग draupadi म्लानपणे काय ती सांगणार होती हा खरं तर प्रश्नच होता, पण तरीसुद्धा तिनं मात्र त्याला मागणं मागितलं. ती म्हणाली की भीमा, पुढच्या जन्मी सगळ्यात पाच पांडवापैकी थोरला भाऊ जर bhim आपला ज्येष्ठ पती असता तर आपल्यावर हक्क सांगणारा, अधिकार गाजवणारा आणि आपलं रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर असणारा असा bhim जर आपणाला ज्येष्ठ पती म्हणून मिळाला असता तर कदाचित आपल्या आयुष्याची जी परवड झाली ती परवड झाली नसती. हेच तर ती या शेवटच्या क्षणी सांगत नसावी, कदाचित हेच ती सांगत होती. आणि मग कदाचित तिच्या मनात असंही राह वाटून गेलं असेल की आपलं खरा तर खरं तर चुकलंच, अर्जुनापेक्षा आपण जर भीमावर सगळ्यात जास्त प्रेम केलं असतं तर ते अधिक योग्य ठरलं असतं. पण अजूनही द्रौपदीवर सगळ्यात जास्त प्रेम कुणी केलं हा प्रश्न राहिलाच. bhim अंतिम घटका मोजणाऱ्या द्रौपदीकडं, तो स्वतः अंतिम घटका मोजत असताना सुद्धा तिच्या काळजीनं तिच्याकडं आला आणि तिला त्या तिची इच्छा विचारली. ती त्याची पहिली पत्नी नव्हती, पण ती त्याचं पहिलं प्रेम मात्र ठरली असं वाटतं. आणि अर्जुनानं नाही तर भीमानं द्रौपदीवर सगळ्यात जास्त प्रेम केलं असं एकूणच चित्र दिसतं. धन्यवाद.